ग्रामदेवतेच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवाचे पंचक्रोशीत मंगल आयोजन. पंचक्रोशीतील सर्व भक्तांसाठी एक आनंददायी आणि पवित्र बातमी आहे. सकल शक्ती स्वरूपा भवानी माता व तिच्या आदी परिवार देवतांचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे. माघ शुद्ध अष्टमी ते दशमी म्हणजेच बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 या कालावधीत हा पवित्र सोहळा संपन्न होईल. या महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे आचार्य महामंडलेश्वर 1008 श्री श्री स्वामी संविदानंद सरस्वती महाराज यांच्या शुभहस्ते कलश व प्राणप्रतिष्ठा विधी संपन्न होणार आहे. महोत्सवाचा संपूर्ण कार्यक्रम 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजता भवानी मातेची व ग्रामदेवतेंची भव्य शोभायात्रा गावातून काढण्यात येईल. 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता प्रधान संकल्प, गणेश पूजन, पुण्याहवाचन, मंडल देवता स्थापन पूजन, अग्निमंथन, नवग्रह होम, जलाधिवास आणि स्वयंपूजन आरती. 6 फेब्रुवारी रोजी प्रातःकाळी पूजन, मंडल स्थापन पूजन, शांतिपुष्टी, प्रधान होम, मूर्ती स्नपन, विविध औषधी स्नान, शय्याधिवास, ध्यानाधिवास आणि स्वयंपूजन आरती. 7 फेब्रुवारी प्रातःकाली तत्वन्यास, प्राणप्रतिष्ठा विधी, शिखर स्थापन, पूर्णाहुती व आरतीने महोत्सवाची सांगता होईल. या ऐतिहासिक व मंगलमय सोहळ्यात सहभागी होऊन आपल्या ग्रामदेवतेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण आपल्या कुटुंबियांसह उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
जय भवानी माता की जय. अजंग भवानी माता मंदिरचं संपूर्ण काम 100% पूर्ण झालेलं आहे आणि येत्या 5, 6, 7 फेब्रुवारी रोजी प्राणप्रतिष्ठा व महाप्रसाद आहे. तरी 7 तारखेला महाप्रसादासाठी अजंग वडेल ग्रामस्थांतर्फे पंचक्रोशीतील सर्व तालुक्यातील ग्रामस्थांना, माता भगिनींना विनंती आहे, आपण अजंग गावी 7 फेब्रुवारीला महाप्रसादासाठी सर्वांनी हजर राहायचं आहे आणि ह्या मोठ्या योगदानात आपण सहकार्य करून या भवानी माताचा आपण आशीर्वाद घ्यावा असं भवानी माता कमिटीतर्फे आग्रहास्तव आपणास विनंती आहे. अजंग सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थ यांच्यातर्फे आपला सर्व पंचक्रोशीतील लोकांना, ग्रामस्थांना, भाविकांना अजंग भवानी माताचा महाप्रसाद 7 फेब्रुवारी 2025 रोजी अजंग येथे होणार आहे. तरी सर्व भाविकांना विनंती आहे, आपण अवश्य हजर राहावे ही विनंती.
पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आग्रहास्तव विनंती की सर्वांनी भवानी माताच्या या तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमासाठी व शेवटच्या दिवशी जो भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे त्यासाठी हजेरी लावावी व सर्व आजंगवडीलमधील तरुण मित्रमंडळांना विनंती आहे की या भंडाऱ्यासाठी आपण मोलाचे सहकार्य करावे अशी विनंती. धन्यवाद.
जय भवानी माता. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना कळविण्यात येते की अत्यंत आनंद होत आहे की आपली ग्रामदेवता सकल शक्ती स्वरूपा भवानी मातेचा व आदी परिवार देवतेचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव मिती वाघ शुद्ध अष्टमी ते दशमी, बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 ते 7 फेब्रुवारी 2025 या कालावधीत मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. तरी सर्वांनी तिन्ही दिवस या सोहळ्यास व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्व ग्रामस्थांकडनं विनंती. प्राणप्रतिष्ठा शुभ हस्ते आचार्य महामंडलेश्वर 1008 श्री श्री स्वामी संविदानंद सरस्वती महाराज यांच्या हस्ते कलश व प्राणप्रतिष्ठा विधी संपन्न होत आहे. श्रींची गावामध्ये शोभायात्रा दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी व सायंकाळी 4 वाजता, दिनांक सायंकाळी 4 वाजता, दिनांक 5 रोजी सकाळी 9 वाजता सुरुवात. प्रधान संकल्प, गणेश पूजन, पुण्याहवाचन, सर्व मंडल देवता स्थापन पूजन, अग्निमंथन, नवग्रह होम, जलधिवास, स्वयपूजन आरती. दिनांक 6 रोजी प्रातःपूजन, स्थापित मंडल पूजन, शांतीपृष्टी, प्रधान होम मूर्ती प्रसाद, स्वपन विधीन औषधी स्नान, शेयदिवास, ध्यान दिवास, स्वयपूजन आरती. दिनांक 7 रोजी प्रातःपूजन, तत्वज्ञान, प्राणप्रतिष्ठा विधी, शिखर स्थापना, पूर्णावृत्ती आरती. तरी सर्व आयोजकांकडनं सगळ्या ग्रामस्थांना व आजूबाजूतील सर्व परिसरातील सर्व नागरिकांना आमच्या अजंग आणि वडेल ग्रामस्थांतर्फे आग्रहाची विनंती आहे की सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी ही सर्व ग्रामस्थांकडनं विनंती.
पवार साहेब.